जाऊन राहिल्या ना तुम्ही, चालले जा ना मग पटकन. हा घरीच 10 वाजवजा काय, लवकर चालले जा, नाही तर काय म्हणून पाय बा. हा रेखाबाईनं लवकर आले पाहिजे तर ते बी वेळेवर येते म्हणून 12-1 वाजता.
नाही हो, निघतो ना आता, कामं गिमं झाले, आता तयारी करतो आणि जातो. माई तयारी तर झालीच आहे. हा मले तयारी नाही करा लागत, धारा तयारी करते. धाराची तयारी झाली म्हणजे निघतो आम्ही लवकर.
हो तेच म्हटलं, आता इनबाईचा घरचा कार्यक्रम आहे तर लवकर तर जाच लागन. हा पाहुण्यासारखे थोडी जाण तुम्ही तिथं वेळेवर जेवण कराले.
नाही हो, तेवढं तर मले समजते. हा एकदम पाहुणेवानी थोडी जाईन, जातो ना आम्ही लवकर जातो, निघतो. जास्त दूर आहे काय शांताबाईचं गाव? हा एका घंट्यात तर पोचतो आम्ही, 10 वाजेपर्यंत पोचून जातो.
अन पोरासाठी गिफ्ट घेतलंय तर ते संग घेऊन जाजो, नाही तर घरीच भुलून जाशील.
नाही अशी कशी भुलन? आ गिफ्टाचं सामान तर पहिले काढून ठेवलाय मी.
हो तेच म्हटलं, घेऊन जाजो आठवणीनं, नाही तर मग राहिलं राहिलं आणून द्या आणून द्या वेळेवर.
नाही नाही, गिफ्ट देवा लागन ना, गिफ्टाचं सामान नाही भुलत मी, देऊन देईन पोराले.
फक्त पोरासाठी अन रिंकूसाठी अन त्या रिंकूची कडल्या पाहुण्यासाठी हा कपडे नाही न्या लागत काय?
हो नेतो ना, त्या दोघांसाठी नेतो मी. हा आता रिंकूच्या पोरासाठी घेऊन जाईन आणि त्या दोघांसाठी नाही नेणार काय? हा नाही तर काय म्हणून इनबाई का खाली हातानं आली बा रेखाबाई. हो हो घेऊन जाईन ना, त्या दोघा जणांसाठी नाही नेणार काय? आता आपल्या घरी कार्यक्रम होता तर शांताबाईनं तर आपल्यासाठी घेऊन आली होती. हा आपल्या दोघाले तर पाहिजे नाही होते बारशाले कपडे, तरी आपल्या दोघासाठी, हा बबनसाठी, धारासाठी, हा त्याच्या दोन लेकरासाठी. मग मले समजते का खाली हातानं नाही जा लागत, घेऊन जा लागते. काल रिंकूच्या पोरासाठी कळे आणायला गेली होती तेव्हाच तर घेतले कपडे.
असं असं घेतले ना, तेच म्हणून राहिलो मी बी का खाली हातानं नको जाऊ. बरं चालले जा मग पटकन.
आई झाली ना तयारी, चला मग चाललो जाऊ.
बरं चाल मग, चाललो जाऊ.
बबिता डेकोरेशन कसं काय करायचं सांग ना. हा आता मी तर बसली बा डेकोरेशन करायले, कसे हार बनवा लागते, तोरण फोरण पाय बरं. मावशी सोपा की पाऊसला लागन ना हॉलमधून? हो ना वहिनी? हो रिंकूताई उचला लागन ना, पाहुणे नाही मावणार नाही तर डेकोरेशन करायचं आहे ना आपल्याला, तर हॉल पूर्णच पाहिजे खाली. हो माया मतानं तुम्हाला काय वाटते? बरोबर आहे ना रिंकूताई, सोपा गिपा हटवाच लागते आपल्याला, सोप्याचं काम नाही आहे आज, तिकडे बाजूच्या रूम मध्ये ठेवून देऊ नाही तर बाहेर ठेवून देऊ. नाही हो बाहेर गिअर पाणी गिनी येईन तर अजून उचला उचला कायले पाहिजे. हा इकडे घरातच ठेवून दे बाजूच्या रूम मध्ये. अम्माय हो गड्या, बाहेर अजून ओला गिला होईन सोपा, पाण्या पावसाचं सांगता नाही येत, एक तर काल पाऊस आला. नाही तर काय मग, ये मग आपण दोघी जणी घेऊन जाऊ कुठं न्या लागते तर. इकडे बाजूच्याच रूम मध्ये ठेवून देऊ साईडनं, इच्छा आहे आणता येते मग. बरं बरं, आणि सुई धागा देऊन दे ना मले. हा हार कसे बनवायचे आहे ते सांगून दे.
बनवू लागतो ना, मी बनवू लागतो. बरं ये मग लवकर लवकर डेकोरेशन करून घेऊ, नाही तर मग पाहुणे येऊन जाईन आणि इकडे आपण डेकोरेशनच करत राहू. अजून स्वयंपाकाची तयारी आहे, हा आपली तयारी आहे. हो 12 वाजता सांगितलं आहे पाहुणेले, तर 12 वाजेपर्यंत पूर्ण कामं गिमं तयारी हे ते झाली पाहिजे. होते ना तयारी करायला काय टाइम लागते काय, पाहुणे येईन तेव्हाही तयारी करता येते, पण डेकोरेशन झालं पाहिजे आपलं पहिले. हो.
अहो पहा ना इकडे, मी कशी दिसून राहिली तर सांगा बरं. इकडे पहा म्हटलं, इकडे माया इकडे टाका बरं, एक नजर टाका.
काय होय वा प्रीती, काय होय? आ परेशान करून ठेवलं मले 2 घंट्यापासून. आराम करतो म्हटलं तर आरामही नाही करू देत. हा आजच्या दिवस घरी आहे तर आराम तर करू दे. कशी दिसतो मी न काय दिसतो मी? हा तुले पावाला येऊन राहिले काय पाहुणे?
मले पावाले नाही येत, पण चांगली तर दिसली पाहिजे. हा कशीच जाऊ भटक भवानी वाणी. हा चांगली नाही दिसली पाहिजे काय मी? मस्त बनून ठणून टनाटन एकदम.
2 घंट्यापासून डोकं खराब करून ठेवलं त्या, माहित आहे तुले? हा आराम करतो म्हटलं तर मला आज झोपू नाही दिलं त्या. हा इकडे पान, हे कशी साडी दिसते न पातळ कसं दिसते न काय दिसते. आतापर्यंत 3-4 पातळ घालून पाहिले त्या.
हा तर घालून पाहा लागते, कधी ह्या स्टाईलनं कधी त्या स्टाईलनं. हा उलट्या पल्लूची सरळ पल्लूची घालून पाहा लागते. खरंच सांगा ना, कलर चांगला दिसतो ना मायावर का दुसरं पातळ घालू?
अव भटक भवानी, हा 17 लुगडं घालत बसशील तू, पूर्ण कार्यक्रम होऊन जाईन तिकडे, आणि तू इथं मेकअपच करत बस घरी. हा तिकडे लोक कार्यक्रमाले गेले असन, पोचलेही असन तुझ्या मैत्रिणी, आणि तू इकडे लुगडंच घालत बस.
नाही हो, जाईन ना मी, टाइम आहे ना, 12 वाजता जावा लागते.
मग आता किती वाजले? हा 11:30 वाजले ना, जा ना मग लवकर, अर्धा घंटा तर बाकी आहे. काय वेळेवर जाशील काय तिथं?
अमाय 11:30 वाजले बाप्पा.
आणि हे पसारा उचलून ठेव बरं, एवढे मोठे साड्या आणि गिळ्या काढून ठेवतो.
हा पाहत होती हे घालू का ते घालू, साडीच घालणार होती मी. मग अजून यायनं प्लॅनिंग केली बाकीच्या ना, आज सगळ्या जणी म्हणे आपण लुगडंच घालून जाऊ म्हणे. त्याच्यानं होय, नाही तर मी तर म्हणून मस्त ते मरून कलरची साडी घालणार होती आज, दिवाळीला घेतली ते साडी. पण आता वेळेवर म्हटलं लुगडं घालून राहिले तर मी लुगडं घालून जातो, सगळ्या जणी लुगडं घालून जाईन आणि मी काय साडी घालून जाऊ म्हटलं एकटी.
बरं बाबा जाय तू लुगडं घालून जाय, जाय मग आता पटकन, मले आराम करू दे तू शांततेनं.
हो आता पसारा उचलून ठेवतो, मेकअप करतो आणि जातो.
अजून राहिलंच काय मेकअप? आता मेकअपले किती घंटे लागन मग? हा लुगडं घालाले 2 घंटे लागले तर मेकअपले अजून किती घंटे लागन?
बस फक्त 5 मिनिट.
हो माहित आहे मले, तू हे 5 मिनिट 5 मिनिट म्हणता आणि 1 घंटा लावतो, 5 मिनिटाचा 1 घंटा राहते तुया.
<laughs> बरं करा तुम्ही आराम, आता डिस्टर्ब नाही करत मी, करा.
पाय रिंकू, आ डेकोरेशन पाहून घे, जमलं ना?
अरे वा मावशी, काऊन नाही? हा तू हात लावतं तर सगळंच काम चांगलं होते ना. वा वा मस्त, एक नंबर डेकोरेशन. अन सोफा काढला म्हटलं हॉलमधला तर किती मोठी जागा होते. हा सोफाच्या ना लय जागा लागते सोफ्याले. हो लहान सोफा घ्या लागते, तो सोफा लयच मोठा झाला, लहान सोफा घ्यायला लावा लागा ना इले. हो पाय बरं, सोफा उचलला इथून तर लय मोठी जागा झाली आणि एवढ्याच तर हॉलमध्ये पाहुणे आरामात मावते.
हो होऊन जाते ना कार्यक्रम एवढ्या हॉलमध्ये, जास्त काही पाहुणे आहे नाही, गावातले लोक आहे. अन बस ये इनबाई येते. अमाय इनबाई म्हणतो. अन बबिता तू याई आली नाही अजून? येते का नाही येत?
येते ना मावशी, आत्ताच लावला होता आईले फोन, तर गाडीतच आहे म्हणे, येतो म्हणे आम्ही 15 मिनिटात. आता पोचतेच 15 मिनिटात.
अमाय बाई पाय व, तू यायची तयारी झाली आणि येऊन बी राहिली. आणि आपण पाय हा कामधंदे करून लवकर निघाले असन घरून त्या. चला मग आपण आता स्वयंपाकाचं पाहू आणि तयारी वयारी करू मग, काय लुगडं उगडं घालायचं आहे तर.
घालायचं आहे तर नाही मावशी, लुगडंच घालजो. आम्ही लुगडंच घालून राहिलो, आई बी घालते लुगडं आणि वहिनी बी घालते आणि मी बी घालून राहिली, तर तू बी घालजो.
बरं ठीक आहे ना बाबा, तू या मन ठेवन, मी लुगडंच घालतो.
जाय मग पटकन घरी जाय आणि तयारी करून ये.
नाही हो, पहिले स्वयंपाकाचं पाहतो ना. हा स्वयंपाकाले थोडासा हातभार लावू लागतो.
स्वयंपाकाचं काय पाहा लागते, बाया सांगितल्या ना 2 बाया स्वयंपाकाले, हा मग तिथं काय पाहतं, घरी जाय पटकन आणि तयारी करून येऊन जाय.
तसं नाही आहे, स्वयंपाकाले बाया सांगितल्या तर बायाच्याच भरोशावर ठेवा लागते काय, लक्ष ठेवा लागते. तेल मीठ मसाला हा डाळी वाडी आहे तर लक्ष नाही ठेवा लागत काय? नाही तर उरलं सुरलं थैल्यात भरून घेऊन जातेत ना, तर पाहा लागते त्याले, लागतं लागतं देवा लागते. हा एवढं तर करू शकतो ना मी.
हो तेवढं करू शकता. तर बरं एक काम कर, थोडीशी पाहून घे स्वयंपाकाचा आणि पटकन घरी जाय, तयारी करून ये आणि मग अजून लक्ष ठेवजो.
हो हो. आणि हे शांताबाई काय करून राहिले? हा मंगान वेळची
आई आहे ना स्वयंपाकाचंच पाहून राहिली आई बी.
अच्छा, त्याले सामान सुमान देत असन नाही?
हो आता आईलेच माहित आहे सामान सुमान काय द्या लागते काय नाही, तर आईच पाहून राहिल्या तिकडे.
बरं मी जाऊन पाहतो, थकली असन शांताबाई, मी थोडीशी मदत करतो.
नाश्ता करून घ्या ना मावशी पहिले.
काय आहे नाश्त्यात?
मोठ आहे ना, मोठ बनवली.
बरं पहिले नाश्ता करतो मग, तसंही मला मोठ आवडते तर पहिले नाश्ता करतो आणि मग कामं करन. आता थकली मी बी आता हे डेकोरेशन करू करू हात दुखून गेले.
हो मावशी, बोट दुखून राहिले असं नाही हार बनवू बनवू.
हार बनू बनू नाही हो, सुई पकडा लागते ना, सुईनं असं टोचा नाही लागत काय ताकदीनं, तर हे दोन बोटं दुखून राहिले माय.
हा माय हो, मावशीचे बोट दुखून राहिले. काही नाही होत मावशी.
होत गीत काही नाही म्हणा, पण आता थोडीशी बसतो मी. आण ना मग बबिता, नाश्ता करून घेतो.
हो मावशी. अमाय माई तयारी बी झाली. रुपा आली नाही काय गड्या, कपडे घ्यायला गेली तिथं. मंगानी गेली ती 10 वाजता तर येवाचीच होती. आता जाऊन पाहतो 11:30 वाजले, आली असं आता. काल म्हणत होती ना 12च्या पहिले पहिले येऊन जाईन म्हणे, लवकर जाईन ना लवकर येईन. घेऊन येतो आईरचं सामान, साडी आणि टावेल.
रुपा, अ रुपा, आली का नाही आली गळ्या हे? नाही तर अजून थांबा लागन मले हिची वाट पाहत. गेल्या असन बाकीच्या, अजून मलेच म्हणन का आशाचं होतच नाही, नेहमी आशा लेट येते. रुपा, आली काय तू?
हो आली ना, अर्धा घंटा झाला आली मी तर.
हा काय, मी मगानी आली होती 10 वाजता, तर राणी म्हणे आई येवाचीच आहे म्हणे, मग अजून चालली गेली वापस, तर घेऊन आली मग दुपट्टा?
हो घेऊन आली ना टावेल, टावेलच म्हणत होती ना तू.
साडी नाही आणली काय व?
आता कालच तर तुला प्रीतीच्या घरून साडी घेतली, तर त्याच्यानं साडी काही आणली नाही मग.
हो साडी गिळी कालच घेतली प्रीतीताईच्या घरून, पर जाऊ दे, तेच साडी देऊन देईन.
देऊन दे जो, काय होते, तुला सांगितलं नाही मग पहिले, नाही तर घेऊन नाही आली असती काय मी. टावेल आणि पोरासाठी ड्रेस घेऊन आली 150 रुपयाचा, तर देऊ काय तुला आत्ताच? हा सगळं सामान मी एका थैल्यात ठेवलाय, मी म्हटलं जाईन शांता मावशीच्या घरी तर तिथंच देऊन देईन म्हणत होती तुले. हा आता देऊ का तिथं देऊ मग शांता मावशीच्या घरी सांगून दे, आता म्हणशील तर आता आणून देतो.
राहू दे ना, तशी तू तर येऊनच राहिली तिथं शांता काकूच्या घरी, तर तिथंच देऊन देजो. आता मी तर तिथंच चालली आणि तू बी तिथंच चालली, हा तर घेऊन ये तिथंच. मी पटकन घरी जातो आणि ते साडी काढतो पेटीतली आणि येतो.
बरं बरं ये मग, मी आता निघतो.
बरं जाय मग, मी येतो घरून.
हो हो ये मग.
रेखाबाई लवकरच आल्या तुम्ही?
हो बा, आता इनबाईनं बोलावलं तर याच लागते ना. आ लवकर नाही या लागत काय?
हो हो या लागते ना, या लागते. बाकी सगळं ठीक आहे?
हो बाकी सगळं ठीक आहे बा.
काय म्हणते मग पाणी वाणी?
पाणी वाणी काय म्हणणार आहे, आता पाण्याचे दिवस आहे तर चालू आहे. कधी येते कधी नाही येत, कधी उघाड राहते.
हो डेकोरेशन तर मस्त केलं. <laughs> हो रिंकू आहे, रिंकू मी अन बबिता तिघी मिळून केलं बा डेकोरेशन. हा काय फुलं गिलं मस्त लावले, गुलाबाचे फुलं विकत आणले असं नाही हे फुलं? हो विकत आणले ना, आले जवळ ये तर फुलं उलं घेऊन आले ते गुलाबाचे. झेंडूचे फुलं आणले होते काल आम्ही शांताबाईनं अन मीनं. मग हे गुलाबाचे फुलं आज जवळ घेऊन आले, डेकोरेशनले पाहिजे म्हणे. तर म्हटलं आता कुठं लावा कुठं लावा, डेकोरेशन आम्ही पहिलेच केलं होतं. मग चला म्हटलं भिंतीले चिपकून द्या, चांगले दिसून राहिले ना फुलं. हो मी तेच म्हणणार होती, फुलं मस्त दिसून राहिले, त्याच्यानं घराची शोभा वाढली, वाटते का घरी कार्यक्रम आहे बा. घरी कोणताही कार्यक्रम आला तर डेकोरेशन करा लागते, डेकोरेशनच्या ना घर शोभून दिसते. हो त्याच्यानं इथं लावू दे तिथं लावू दे, इथं हार लावू दे, फुलं लावू दे. आता पोरीचा दिमाग जास्त चालते, बबिता आणि रिंकू दोघी जणी मिळून इथं असं लावू मावशी तिथं तसं लावू मावशी, घ्या बा लावा तुमच्या मतानं, कुठं काय लावायचं आहे काय नाही, मी देतो म्हटलं तुम्हाला हार बनू बनू. आणि त्या दोघी जणी लावत गेल्या मग. आणि शांताबाई बाकीचं सामान सुमान हे ते आजची तयारी ते पाहत होती.
हो कार्यक्रमाच्या दिवशी लय दगदग होते, थकून जाते.
नाही तर काय मग, सकाळीपासून कामच चालू आहे ना, हे करू दे ते करू दे, हे इथं नेऊ दे ते तिथं नेऊ दे, हा इकडच्या तिकडे धावपळ धावपळ चालूच आहे. आजपासून काय कालपासूनच.
हो कार्यक्रम राहते पण तयारी तर 2-3 दिवसापासूनच चालू होऊन जाते.
नाही तर काय मग, आम्ही आलो नागपूरवरून तेव्हापासूनच धावपळ धावपळ चालू आहे. शांताबाईले तर फुरसत नाही आहे. हा 5 मिनिट बसाची फुरसत नाही आहे तिले. बिजी बिजीच आहे आज ते तर, सकाळपासून बिजीच आहे. मी तरी बसली आता तुम्ही आल्या तर गोष्टी करत.
हो पाहुणे घेऊनही पाहा लागते ना.
बबिता तयारी करायला लाव ना सगळेले. हा तयारी नाही करायला लागत काय, बसले मस्त. हा येऊन जाईन ना पाहुणे, घ्या करा लवकर लवकर तयारी. हो आई करतो ना करतो. अमाय चला रेखाबाई धारा तुम्ही बी बसू नका, येऊन जाईन गावातल्या बाया आणि आपली तयारी राहीन करायची. उमाबाई तुम्ही बी तयारी करा. अमाय माई तयारी तर झालीच आहे. नाही नाही लुगडं घाला लागते सगळेले. हा लुगडं घाला पटकन. अमाय लुगडं घाला लागते काय? अन मी तर लुगडं घेऊन नाही आली, मला सांगितलं बी नाही तसं तुम्ही.
टेन्शन नका घेऊ, मी 3-4 लुगडं घेऊन आली. बबिता म्हणे आहे जास्त वास्त घेऊन येजो म्हणे. आता घरी होते तर आणले मी ना, तुम्ही घालून घ्या.
हो आई जे पसंत येईन ते घालून घे. राहू दे ना, नाही तर साडी बी तर चांगलीच आहे, घालून घे ना. हा सगळ्या जणी लुगडं घालून राहिले न तू काय साडी घालते एकटी, घालून घे आजच्या दिवस.
हो हो इन बाई लुगडं घाला ना तुम्ही, आम्ही बी घालून राहिलो ना सगळ्याच जणी.
बरं बा आता तुम्ही म्हणूनच राहिल्या तर घालून घेईन. आणा ना मग, हा घेऊन या, इथंच तयारी करून घेऊ ह्या रूम मध्ये, इकडे कोणी येतही नाही.
बरं इथंच तयारी करून घेऊ मग आपण.
हो हो. आल्या काय व सगळ्या जणी? हा का कोणी राहिलं? आल्या ना सगळ्या जणी? हो मावशी आल्या ना, सगळ्या जणी आल्या. पाहून घे बा एक वेळा चांगल्यानं, येवाचे आहे का कोणी राहिलं, हा का कोणाले रागी घाला.
नाही नाही आल्या ना सगळ्याच जणी आल्या. घ्या मग करून द्या कार्यक्रम चालू.
बर पहिले काय करायचं मग? हा पहिले पाळणा म्हणता का नाव ठेवता?
नाव ठेवून घेऊ ना, काय म्हणता तुम्ही बाकीचे? हा तुमच्या मतानं बा, माझ्या मतानं नाही.
नावच ठेवून घ्या ना पहिले, पोराचं नाव ठेवून घ्या, मग पाळणे वाढणे होत राहते आरामात. हा नाव ठेवून घ्या पहिले पोराचं.
हो आई नाव ठेवू दे पहिले, नाव ठेवून झाल्यावर मग पाळणेच म्हणणं आहे, पाळणे मग म्हणणारे म्हणत राहते.
म्हणणारे म्हणत राहते नाही, सगळेलेच म्हणा लागन. हा सगळेलेच मनाचा याज.
<laughs> शांताबाई मले पाळणा गिळणा नाही येत बा.
रेखाबाई ते जमत नाही, येत नाही येत नाही, मनास लागन.
काकू टेन्शन नका घेऊ, मी आहे ना, मी तुम्हाला सपोर्ट करन.
अरे वा प्रीती शिकली वाटते पाळणा. बरं ठेवा मग नाव ठेवा. कोण ठेवते पहिले? पहिले बबिताच ठेवन ना. हा ठेव मग बबिता. माय मी तर मामी होय. हा मी ठेवू काय पहिले? पहिले नाव तर आत्या ठेवते ना. आता आत्या आलीच नाही तर मग काय करा? हा आत्यानं येवायला नाही पाहिजे होतं, फोन तर लावला होता आत्याले, आलीच नाही आता आत्या याची. माय हो गड्या याची आत्या आलीच नाही तर बाई रुपा तूच ठेवून दे ना. हा तूच बन आता आत्या.
बरं बा मीच बनतो आता आत्या. आत्या बी मीच, मावशी बी मीच, काकू बी मीच आणि सगळं काही मीच लेकाले.
मी बनतो ना आता, मला तर बनू द्या. हा मले म्हण ना काकू.
बरं बरं, प्रीती नाव ठेवतो म्हणते पहिले.
बरं, प्रीती आत्या होय आणि मी मोठी आई होय. जमलं ना मग, जमलं जमलं.
ठेव मग प्रीती नाव, काय ठेवतं तर.
रिंकू राजेश, काय नाव ठेवू मग? राजू? नाही नाही, राजू नाही, पुराणं नाव वाटते मला. मी ठेवतो नवीन नाव मस्त, अथर्व.
बरं, चांगलं नाव आहे अथर्व. अजून दुसरं नाव कोण ठेवते मग?
घ्या हो, ठेवा ठेवा, 5 नावं ठेवा लागते.
मी ठेवतो आता दुसरं नाव राघव. अच्छा राघव, राघव बी नाव चांगलं आहे, अथर्व राघव. ठेव ना रुपा, तू ठेव ना.
मी ठेवतो पार्थ.
अच्छा पार्थ, चांगलं नाव आहे.
धारा तू ठेव ना नाव, तू नाही ठेवत काय? अमाय बाई पाय, धारा तर होती हो इथं आत्या, काय हो आपण बी. हा धाराचा भाऊ आहे नाही होय काय?
बरं मी ठेवू काय? मी ठेवतो प्रेमानं नाव शुभम. अच्छा शुभम, ठीक आहे, चांगलं नाव आहे. चार नावं झाले, अजून एक नाव ठेवून द्या. कोण ठेवते? चंद्रकला ठेव ना तू. ठेव ना मावशी. हा त्या दिवशी तर मोठी नामकरण करत होती दवाखान्यात, गोट्या गोट्या काय काय म्हणत होती. लाडानं म्हणत होती गोट्या. ठेव ना मग, तू ठेव ना एक नाव. माय तेच नाव आहे बा लाडाचं गोट्या. आता एवढे सारे तर चांगले चांगले नावं ठेवले, हा एक नाव असंही पाहिजे. <laughs> झाले 5 नावं झाले आता. झाले ना 5 नावं, जमलं मग. झाला बारशाचा कार्यक्रम. पोराले पाळण्यात टाकायचा आहे टाकायचा आहे, वाट पाहत होती 12 दिवसापासून. मग आई किती परेशान करून ठेवलं होतं यानं. हा घेऊनच राहा लागे ना याले हाती पकडून, हा घुमवा लागे. आता पाळण्यात टाकलं, आता टेन्शन नाही. टाकून द्यायचं पाळण्यात, कोणी देत राहते झुला. हा लेकरही देते झुला.
घ्यावं लवकर लवकर पाळणे म्हणा, नाही तर रडन अजून बाळ. बाळ म्हणतो मी बी, बाबू रडन ना. हा पार्थ नाव ठेवलं मी, पार्थ.
हो ना, तू या पार्थ रडन ना. हा मग मन मग पाडणार तूच.
नाही बा, मला नका सांगू तुम्ही, पहिले तुम्ही नानी होय ना, तुम्हीच म्हणा, तुमच्यापासून सुरुवात करा.
माय मलेच म्हणता काय हो?
हो हो काकू, तुम्हीच सुरुवात करा.
मन नाही म्हणून घे. हा नाही तर मग अजून याचा झोपाचा वेळ होईन, तुला तर माहित आहे दिवसानं झोपायला पाहिजे, अजून रडन नाही तर. बरं बा म्हणतो पाडणार.
हो म्हणून घ्या, 4-5 म्हणून घेऊ सगळ्या जणी मिळून. हा झाला मग बारशाचा कार्यक्रम.
बरं बरं ठीक आहे ना.
रिंकू, तू या पोराले नाही आणलं काय? हा, तुम्ही दोघच जण येऊन बसले, तू या पोराले बी घेऊन ये ना.
राहू द्या ना मामीजी, झोप लागली त्याले, तर झोपासाठी चिडचिड करून राहिला तो, तर झोपून देतो म्हणे आई. दिवसानं झोपते आणि रात्री जागा राहते तो, तर झोपाले रडत होता मंगाने.
अच्छा अच्छा, बरं राहू दे मग. अन तू या पोरीले?
हाय ना मामीजी, ते आहे लेकराय बरोबर खेळून राहिली, लक्ष्मी सोबत गण्यासोबत. आज लेकरच लेकराय घरी, तर खेळून राहिली.
हो हो, आज घरात लेकरच लेकर आहे ना, आमचीचे दोन लेकरं, हा शांताबाईच्या घरचे दोन लेकरं, तुही पोरगी, हा अजून गावातले लेकरं, लेकरं लेकरच आहे. आज तर मज्जा येईन खेळाची.
हो, पण हे काय आणायला पाहिजे होतं मामीजी, गिफ्ट अन साडी आणि कपडे? हा, कायले पाहिजे?
हो, नाही आणायला पाहिजे होतं.
आणा लागते भाऊ, हा आणा लागते. घेव दारा, लवकर लवकर कर, माया बी नंबर लाव, मले बी नंबर लावायचा आहे लवकर आणि घरी जावायचं आहे. हो ताई, जास्त वेळ नाही लावत, 5 मिनिट द्या फक्त, 5 मिनिटात ओवाळतो आणि देऊन देतो गिफ्ट.
कुठं चालली वा एवढ्या घाई ना अशा? माया नंबर लाव म्हणतं. हा, इकडे मी बी बसली आहे ना, दिसत नाही काय तुले? हा, पहिले माया नंबर लागन, मग तुया नंबर लावजो.
अमाय बाई, तुम्ही बसल्याच आहे काय? मला वाटलं झालं बा तुमचं.
नाही नाही, जमतेम तर बसले हे दोघ जण. हा, बुवाचीच वाट पाहणं चालू होती, तिकडे बाहेर होते ते, टाइम लागला येवाले. पहिला नंबर धारानच लावला, आता दुसरा नंबर मी लावतो.
अच्छा अच्छा, लावा ना लावा, तिसरा नंबर माया मग.
माया नंबर बी लागू दे जा. हो हो मंदाताई, लागू देतो, या इकडे, मायानंतर आहे तुमचा नंबर. मंदा, आशा, घरी नका जाऊ हा, जेवण करूनच जा जा, नाही तर घरी जाण तर डबल येणार नाही तुम्ही आणि मी काही बोलावायला येणार नाही. हा, घरी पाहुणेच पाहुणे आहे. नाही नाही मावशी, बोलावाचं काम नाही पडणार, येतो ना मी. हे पातळ काढून ठेवतो आणि ड्रेस घालून येतो म्हटलं. राहू दे ना आता आजच्या दिवस. हा, रोज रोज घालतं काय तो? एखाद्या दिवशी घातलं तर त्याच्यात बी काढून ठेवतो आणि काढून ठेवतो. आशाले लय घाई आलती वाटते. हा, पटकन गेली घरी आणि काढून ठेवलं पातळ. राहू दे तिथं मस्त. अमाय, मलेच म्हणता काय? इकडे रेखा काकूने पातळ काढून ठेवलं. हा, रेखा काकूच्या सुनीनं बी आणि तुमची बहीण पानं. हा, तुमच्या बहिणीनंच तर काढून ठेवलं सगळ्यात पहिले. पाय व चंद्रकला, तू कनी बोलाले जागा नाही ठेवत पण. हा, राहू देते कनी मस्त संध्याकाळपर्यंत. आता कार्यक्रम झाला शांताबाई, तर ठेवलं काढून. झाला काय कार्यक्रम? चालूच थाय. हा, पाहुणे घेऊन ये घरीच आहे ना, राहू देते आजच्या दिवस तू बी. जाऊ काय मग आता घरी? हा, घालून येऊन जातो. हो, आता तेवढंच काम उरलं ना, येणं जाणं येणं जाणं. हा, बाकीचे कामं आहे ना, पाहुणेले पाय आणि एकही जण उपाशी नाही गेलं पाहिजे. तुझ्या इकडे ठेवतो मी जिम्मेदारी. हा, सगळेले जेवाले बस आणि सगळेले वाढणं करायला लाव. कोणीच उपाशी नाही गेलं पाहिजे, सगळेजण जेवण करून जा म्हणा. हा, तुझ्या इकडे जिम्मेदारी देतो मी आणि एकही जण समजा उपाशी गेलं तर पाय मग तू. हा, सांगतो मग तुले. अन रेखाबाई, अंधारा, तुम्हाला सांगतो, आज जायचं नाही, जातो जातो नका करू तुम्ही बी. हा, मुक्काम करा आजच्या दिवशी. हो मामीजी, जायचं नाही आज, आज मुक्काम करा.
बरं ठीक आहे ना शांताबाई, आज नाही जात आम्ही, उद्या जाईन.
हो, तेच म्हटलं, आता घरी कार्यक्रम आहे आणि तुम्ही काही जावाची घाई करू नका. हा, आता आल्या तर आज मुक्काम करा, उद्या जाता आरामात. चंद्रकला, बसू नको. हा, मस्त आरामात बसली तू. पटकन दे काय देवाचं आहे तर अन चाल पाय तिकडे थोडेसे पाहुणे घेऊन ये.
हो शांताबाई, तू टेन्शन नको घेऊ, हाय ना मी. हा, गिफ्ट देतो आणि येतो तिकडे, तिकडेच येतो मी, पाहतो सगळेले पाहतो मी जेवणा खावनाचं. हा, लेकरा पाकरायले सगळेलेच पाहतो.
आणि मित्रांनो, तुम्ही पण या जेवण कराले या मग. हा, लवकर लवकर. आणि सांगा बा तुम्हाला हा बारशाचा कार्यक्रम कसा वाटला तर साधा सुद्धा बनवला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर पटपट लाईक करा आणि कमेंट करून सांगा आवडला नाही आवडला. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.